तक्रार कमी आणि आभार जास्त मानल्याने आयुष्य सोपं होतं. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणारे कधीच हारत नाही. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकतात. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. तुमच्या मनाला पटेल तसं वागा, पण तुमच्यामुळे कुणाचं मन दुखेल असं कधी वागू नका, कारण मनाचे भाव दिसून येत नाहीत पण वेदना खूप होतात. अहंकार हा दुधारी तलवार आहे, हा तुमची लोकप्रियता आणि विवेकबुद्धी नष्ट करते. विषय शून्याचा असो नाहीतर अनंताचा, स्वाभिमानापुढे काहीच नाही. कोणत्याही गोष्टीच्या अति आहारी जाणं म्हणजे आहे ते आयुष्य सुद्धा गमावून घेण्यासारखं. स्वतःचे आयुष्य बदलण्याची संधी आणि सामर्थ्य नेहमीच तुमच्याकडे असते, त्याचा वापर करा. अगरबत्तीचा सुगंध देखील त्याच वेळी दरवळतो जेव्हा न दिसणारा वारा तिला साथ देतो. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत अन भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाही. सर्वात मोठे न्यायालय म्हणजे आपले मन. काय बरोबर आणि काय चूक हे त्याच्या इतके योग्य कोणालाही कळत नाही. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्याची परिभाषाच काही वेगळी असते. अश्रूचे मूल्य रक्तापेक्षा जास्त असते, कारण रक्त येण्यासाठी शरीराला जखम व्हावी लागते आणि अश्रू येण्यासाठी मात्र अंतःकरणाला जखम व्हावी लागते. आयुष्यात समायोजन महत्त्वपूर्ण नाही, परंतु जीवनात समजून घेणे सर्वात महत्त्वाचे आहे. जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा अन कुणी चुकलं तर माफ करा. आपल्यासोबत कोणी कसं वागावं हे आपण नाही ठरवू शकत, पण त्याच्या वागण्याच्या स्तरावर किती परिणाम करून घ्यायचा हे मात्र आपण आपलं ठरवायचं असतं. काही गोष्टींना वेळ हवा असतो, त्यासाठी आपल्याकडे संयम हवा. ज्या माणसांना नात्यांचा तळ फक्त तहान लागल्यावरच आठवतो त्या लोकांना कधीच पाणी पाजू नका. रिकामं तळ भरणाऱ्यांना मदत करा, कळतंय का? फक्त तीच लोकं रडतात ज्यांना खरी नाती निभावलेली असतात, नाहीतर स्वार्थापोटी नाती निभवणाऱ्यांच्या डोळ्यात ना लाज असते, ना शरम असते, ना अश्रू.
विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि स्वतःला कार्यात झोकून द्या. व्यक्तिमत्व म्हणजे आकर्षक पोशाख घालून इतरांना प्रभावित करणे नव्हे, तर आपल्या निर्मळ चारित्र्याने लोकांच्या मनावर राज्य करणे म्हणजे खरे व्यक्तिमत्व. सांगत कधी राजाची करू नका, कधी आपल्याला नोकर बनवून ठेवेल सांगता येत नाही. पण संगत संताची करा, कारण कधी देवाची भेट घालून देतील सांगता येत नाही. प्रत्येक मुलीचा आदर करा, ती मुलगी आहे म्हणून नाही, तर तुम्ही एका चांगल्या आईने वाढवलेले आहात हे सिद्ध करण्यासाठी. जन्म आणि मृत्यू यामध्ये एक अरुंद दरी असते, त्याला जीवन म्हणतात. म्हणून या दरीतील प्रवासात आनंद राहा व दुसऱ्यालाही आनंद द्या. आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदात घालवा. इमानदारीने केलेले प्रयत्न हे दुसऱ्यांना हरवण्याकरिता नसतात, तर ते स्वतःला जिंकण्यासाठीच असतात. थेंब कितीही छोटा असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची धमक असते. ज्यांचा परिचय झाल्यावर आपल्याला आपलं जगणं समृद्ध झाल्यासारखं वाटतं, ती सगळी चैतन्याची रूपं. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण हेच काय ते आयुष्य. मोठ्या गोष्टींचा मोठेपणा मारायला छोट्या गोष्टी कित्येकदा फार उपयोगी पडतात. अनोळखी माणसाची ओळख करून घेता येणे, पण ओळखीच्या माणसाचं काय? पद्धत म्हणून एकदा हाय म्हणून, पण त्याच्या पुढे काय? एखादी चांगली गोष्ट मुळीच न करण्यापेक्षा ती कमी प्रमाणात करणे किंवा सावकाशीने करणे श्रेयस्कर.